नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये स्थानिक अधिकारी लेवलच्या पदासाठी या ठिकाणी मित्रांनो भरतीची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. महाराष्ट्रामधील कॅन्डिडेटसाठी फार चांगली संधी आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल, ज्यामध्ये तुम्हाला वेतन अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस या पे स्केलमध्ये मिळणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे मुद्दे या भरतीचे आपण इनिशियली पाहणार आहोत, ज्यामध्ये टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत त्या दोनशे पन्नास आहेत जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील कॅन्डिडेटसाठी फार चांगली संधी या ठिकाणी असणार आहे, कारण त्याबाबतची माहिती मी या ठिकाणी पुढे सांगणार आहे. पात्रता कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त क्वालिफिकेशन त्यांनी दुसरं एक्सटेंड केलेलं नाही आहे. परीक्षा नोकरी ठिकाण महाराष्ट्रामध्येच तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला म्हणता येईल. अर्जदार मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी, ही एक आणखी चांगली गोष्ट. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार या ठिकाणी अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीसचा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सॅलरी फार चांगली राहणार आहे, टॉपची सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त भरती किंवा नोकरी कायमस्वरूपी आहे, तुम्हाला कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी या ठिकाणी करण्याची संधी उपलब्ध होत आहे. आता बघा, जाहिरात जी आहे ती कोणामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तर बघू शकता युको बँकेमार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये स्थानिक बँक अधिकारी पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात ऑल ओव्हर इंडिया जरी मित्रांनो रिक्रुटमेंट होत असली तरी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा आहेत आणि त्यासाठी मराठी भाषा येणे महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही एक पॉझिटिव्ह गोष्ट तुम्हाला म्हणता येईल. एक एक्झाम असणार आहे, त्याबाबत नंतर तुमचं सिलेक्शन जे आहे इंटरव्ह्यू बेसिसवर होईल आणि एक्झाम तुमची जी मराठी भाषेची असणार आहे ती क्वालिफाईंग राहणार आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्येच नोकरीची एक्झाम देऊन तुम्ही नोकरी कायमस्वरूपी मिळवू शकता. यासाठी सोळा एक पंचवीस पासून पाच दोन दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. स्थानिक बँक अधिकारी अर्थात लोकल बँक ऑफिसर या पदासाठी ही भरती होत आहे, ज्यामध्ये ज्युनियर मॅनेजमेंट ग्रेड स्केल वनचा पे स्केल तुम्हाला अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस तुम्हाला पाहायला मिळत आहे. सॅलरी फार चांगली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला डी ए, एच आर या सर्व गोष्टी सुद्धा मिळत आहेत, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. आता बघा, नंबर ऑफ वॅकन्सी आपण कशा प्रकारे आहे, तर बघा डिटेल्स ऑफ वॅकन्सी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये टोटल दोनशे पन्नास जागांसाठी मित्रांनो जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या दोनशे पन्नास पैकी सर्वात जास्त जागा तुम्हाला जर पाहायची असतील तर महाराष्ट्रासाठी आहे, ज्यासाठी मराठी भाषेची लँग्वेज येणे आवश्यक आहे, मॅन्डेटरी आहे लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी, आणि ही भाषा आल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही. त्यामुळे इतर स्टेटमधले जरी सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी असली तरी महाराष्ट्रातील जागांसाठी अप्लाय करू शकत नाहीत, कारण त्या ठिकाणी त्यांना मराठी भाषा येणार नाही. महाराष्ट्रातील कॅन्डिडेट मराठी भाषिक असतील ते या सत्तर जागांसाठी अप्लाय करू शकतात. त्यामुळे दोनशे पन्नास पैकी सर्वात जास्त जागा तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तेही त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. पुढे बघा, यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन जे कंप्लीट पाहिजे एक एक दोन हजार पंचवीसला a degree graduation in any discipline from a university recognise by Government of India. थोडक्यात कोणतीही पदवी असेल तुमच्याकडे ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तर तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. अर्थात कोणत्याही विषयामधील कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त ॲडिशनल क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. तुमच्याकडे व्हॅलिड मार्कशीट, डिग्री सर्टिफिकेट पाहिजे अर्ज करतेवेळी, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. सो पदवीधर सर्व एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, यासाठी एज लिमिट जे कॅल्क्युलेट करायचं एक एक पंचवीसला अगेन वीस ते तीस वर्ष एज लिमिट तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे अर्ज करण्यासाठी. या दरम्यान तुमचा जन्म असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. अर्थात हे एज लिमिट या ठिकाणी ओपन कॅटेगरीला आहे. यानंतर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला पाच वर्ष relaxation. So schedule caste, schedule ट्राईबला वीस ते पस्तीस वर्ष एज लिमिट राहील. ओबीसीला वीस ते तेहतीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे, त्यांनाही तीन वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. अपंग असाल तर दहा वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. एक्स सर्व्हिसमॅन, कमिशन ऑफिसर यांना पाच वर्ष, तर person affected by nineteen eighty four riots यांना सुद्धा फाईव्ह इयर्स एज रिलॅक्सेशन मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन बघा, पहिला तर तुमची प्री एक्झाम असणार आहे, त्यानंतर तुमचं मित्रांनो जे क्वालिफाईंग टेस्ट असेल लँग्वेजची ती होईल आणि त्यानंतर इंटरव्ह्यू होणार आहे, यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. अर्थात यामध्ये reasoning, computer aptitude, general economy, banking awareness, English language, data analysis, interpretation याबाबतचे एकशे पंचावन्न क्वेश्चन दोनशे मार्कांसाठी विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. एक्झाम फार महत्त्वाची आहे. ही मेन एक्झाम या ठिकाणी मित्रांनो राहणार आहे, ज्यामध्ये टोटल तीन तासाचा टाइम तुम्हाला अलॉट केलेला आहे. यामध्ये सुद्धा जर बघितला, यानंतर तुमचं एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितला तर भरपूर ठिकाणी एक्झाम सेंटर त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता, ज्यामध्ये अकोला आहे, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, M M R region, Nagpur, Nanded, Pune, Solapur, Nashik, Jalgaon, Amravati, Sangli आणि अहमदनगर ही एक्झाम सेंटर्स या ठिकाणी राहणार आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. पुढे बघा, यासाठी application fee, intimation charges, online apply करण्यासाठी एकशे पंच्याहत्तर रुपये form fee S C S T handicap कॅन्डिडेटला आहे, तर ओपन ओबीसीला आठशे पन्नास रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज करतेवेळी फी भरायची आहे, जी नॉन रिफंडेबल राहील. त्यामुळे जर इंटरेस्टेड असाल तरच अर्ज करा. मात्र नक्कीच क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला नोकरी मित्रांनो एक्झाम सिलेक्शन झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे ही पॉझिटिव्ह गोष्ट लक्षात ठेवून तुम्ही अर्ज करणे आवश्यक आहे. यासाठी महत्त्वाचे डेट्स मी ऑलरेडी सांगितलं आहे. यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. इथे जाऊन तुम्ही सोळा एक दोन हजार पंचवीस पासून पाच दोन दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. नक्कीच मित्रांनो भरपूर चांगल्या नंबर ऑफ वॅकन्सीज तुम्हाला या ठिकाणी जाहिराती ज्या आहेत त्या प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या असतील किंवा केंद्र शासनाच्या, त्या सर्वांसाठी तुम्हाला प्रिपरेशन कंटिन्यू ठेवणे आवश्यक आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. सांगितल्याप्रमाणे फार महत्त्वाची जाहिरात आहे, मराठी भाषिकांसाठी तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करणे. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.